हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण टिफिनसाठी मस्त अशी चमचमीत फ्लॉवरची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे मी एक फ्लॉवर अशा पद्धतीने तोडून त्याची जी फुलं आहेत ती मोकळी करून घेतली आहे. शक्यतो फ्लॉवर निवडताना त्यामध्ये अळ्या वगैरे आहेत का हे काळजीपूर्वक पाहून त्याची जी फुलं आहेत ती खूप मोठीही नाहीत आणि खूप छोटीही नाहीत अशी मध्यम आकारामध्ये तोडून घ्यायची. आणि शक्यतो फ्लॉवरची भाजी बनवताना फ्लॉवर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणं खूप गरजेचं आहे. इथे मी फ्लॉवर छान स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर कढई गरम केली आणि कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि दोन छोटे कांदे मी यामध्ये ॲड केले आहेत. हा जो कांदा आहे तो आपल्याला अगदी गुलाबी आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना शक्यतो गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मिडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती कांदा पटकन जळला जातो आणि तो थोडाफार कच्चासर असा राहतो. त्यानंतर मी एक हिरवी मिरची अशा पद्धतीने कट करून कांद्यासोबत भाजून घेते. हिरवी मिरचीमुळे भाजीला थोडासा तिखटपणा आणि फ्लेवर छान असा येतो, म्हणून मी एक मिरची इथे वापरली आहे. त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि आल्याची पेस्टही मी यामध्ये घेतली आहे. तर कोथिंबीर, आलं आणि लसूण हे आपल्याला छान असं ठेचून घ्यायचं आहे आणि कांद्यासोबत त्यालाही थोडंफार परतून घ्यायचं आहे. आपलं जे आलं आहे ते चिटकू नये किंवा जळू नये यासाठी आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर वापरायची आहे. त्यानंतर आपण जो फ्लॉवर कट करून ठेवलेला स्वच्छ धुवून, तर तोही आपल्याला या स्टेजला कांद्यासोबत थोडाफार हलकासा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन शिजला जाईल आणि त्यामध्ये जास्तीचं पाणी शिजण्यासाठी ॲड करावं लागणार नाही आणि आपली जी भाजी आहे ती छान चवदार अशी बनेल. तर आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती हा जो फ्लॉवर आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. शक्यतो फ्लॉवरची भाजी करताना पाण्याचं प्रमाण जास्त वापरून ही भाजी केली जाते, पण त्या भाजीला टेस्ट म्हणावी तशी येत नाही. तर आपल्याला हा जो फ्लॉवर आहे तो पाच ते सहा मिनटं तरी लो टू मीडियम फ्लेमवरती गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एक लाल पिकलेला टोमॅटो यामध्ये ॲड करते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टोमॅटोचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. टोमॅटो टाकल्यानंतर मी यामध्ये मीठ टाकून छान असं परत परतून घेते. कधीही आपण टोमॅटो भाजीमध्ये किंवा कुठेही टाकलं तर त्यावरती थोडंफार मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट होतो आणि तो छान असा लगेच भाजला जातो. तर त्यानंतर मी थोडंफार लाल तिखट ॲड केलं, त्यामध्ये आपण मिरचीही ॲड केली आहे, त्यामुळं तिखटाचं जे प्रमाण आहे ते थोडंफार अंदाजाने आपण या इथे वापरायचं आहे. त्यानंतर मी थोडासा गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला यामध्ये ॲड करते. हे जे मसाले आहेत ते अगदी कमी प्रमाणामध्ये वापरायचे आहेत, कारण टिफिनसाठी जर जास्त मसाले वगैरे वापरले तर ती भाजी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो खराब होते.
म्हणून मसाले अगदी कमीच या इथे आपल्याला वापरायचे आहेत. एखाद मिनिट सर्व मसाले आणि तिखट वगैरे परतून झालं की यामध्ये ज्या खलबत्त्यामध्ये मी मिरची वगैरे चेचून घेतलेली, कोथिंबीर, आलं लसूण, त्याच पॉटमध्ये पाणी टाकून तेच पाणी मी भाजीमध्ये ॲड करते. सर्व मसाल्यांचा फ्लेवर छान असा त्या पाण्यातून भाजीमध्ये उतरतो. यासाठी मी ही ट्रिक नेहमी वापरते, तुम्हीही ती अशा पद्धतीने वापरून पहा. भाजी शिजण्यासाठी मला आणखीन थोडंसं पाणी हवं होतं, कारण मी थोडी रसदार भाजी या इथे ठेवणार होते. यामध्ये परत मी चवीनुसार मीठ ॲड करते. टोमॅटो भाजताना आपण ऑलरेडी मीठ ॲड केलं होतं, त्यामुळं मीठ थोडंफार जपूनच आपल्याला या इथे वापरायचं आहे. भाजी छान अशी परतली गेली, उकळी आली की झाकण लावून दोन ते तीन मिनटे आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरती ही जी भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही ते पाहू शकता आपली भाजी छान शिजली आहे. आपण तिखट कमी वापरलं आहे, त्यामुळं म्हणावा तसा कलर आपल्या भाजीला आला नाही. जर तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी वगैरे ही भाजी द्यायची नसेल तर तुम्ही तिखटाचं जे प्रमाण आहे ते वाढवू शकता. लाल बुंद अशी भाजीही होऊ शकते. भाजी छान अशी शिजली की यामध्ये आपल्याला हिरवी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरचाही फ्लेवर भाजीमध्ये छान उतरतो. कोथिंबीर घालताना कोणतीही कंजूशी न करता अगदी छान कोथिंबीर आपल्या भाजीवरती आपण पसरवायची आहे आणि ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. टिफिनसाठी किंवा लंचसाठी ही भाजी उत्तम पर्याय आहे. मुलांना पोळी चपातीसोबत किंवा ऑफिसमध्ये जर तुम्ही जाणार असाल त्या स त्या लंच ब्रेकपर्यंत ही भाजीची टेस्ट उत्तम टिकते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.